D N A news Nashik, शोध सत्याचा.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा लाभलेलं गाव असून या गावात अनेक धार्मिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यातीलच एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला म्हणजेच फाल्गुन वद्य प्रतिपदेला जानोरी गावात दाजीबा वीरांची मिरवणूक काढण्यात येते. या वीराची मिरवणूक नाशिकमध्ये देखील मोठ्या उत्साहात काढली जाते. तीन वेळापैकी मुख्य वीर हा दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील असून हा दाजीबा वीराची आख्यायिका मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. जानोरी गावातील एका गवळी कुटुंब राहत होतं. खंडेराव आद्य दैवत असल्यानं गवळी खंडेरायांची निश्चित भक्ती करत होता. गावात दूध घालून झाल्यावर केवळ ईश्वर सेवेत आपला वेळ घालवणं असा त्याचा नित्यक्रम होता. वयाच्या सोळाव्या वर्षी लग्न ठरतं आणि अंगाला हळद लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी कर्म ही सेवा म्हणत हा गवळी दूध घालण्यासाठी कावड आणि त्याच्या कुत्र्यासोबत निघतो आणि वाटेतच अज्ञातांकडून चोरीच्या उद्देशानं या गवळ्यावर हल्ला होतो. या हल्ल्यामध्ये गवळ्याचं निधन होतं. हा दिवस फाल्गुन वद्य प्रतिपदेचा असल्यानं या दिवसापासून दाजीबा वीरांची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. ज्या ठिकाणी गवळी खंडेरायाची पूजा करत असे त्या ठिकाणी त्यांची प्रतिमा दिसू लागली आणि ती बोलू देखील लागली. यावेळी जो कोणी माझी राहिलेली इच्छा पूर्ण करेल त्यांची मी इच्छा पूर्ण करेल. या आख्यायिकेनुसार हळदीचा नवरदेव बाशिंग लावून दरवर्षी उपवर पत्नीच्या शोधात फिरत असतो. लग्न मंडपात दाजी गेल्यावर म्हणतो म्हणून त्याची दाजीबा वीर, तर हळद लावल्यावर बाशिंगे म्हणून मिरवतात म्हणून बाशिंगे वीर असं नाव प्रख्यात आहे. या बाशिंग्या वीराची समाधी दिंडोरी रोडवरील अकराळे फाट्याजवळ असून होळीच्या दिवशी या ठिकाणी रात्री पूजा केली जात असल्याची माहिती गावातून सांगितली जाते. या वीरांच्या मिरवणुकीच्या निमित्तानं जानोरी गावच्या विविध परंपरा आजही अखंडितपणे जोपासल्या जात आहेत.